90, 100, 160 या तीन संख्यांचा मसावि काढा. आपल्याला ह्या ज्या तीन संख्या आहेत त्यांचे मूळ अवयव काढणं आवश्यक आहे. पहिल्यांदा घेऊया 90. 90ला भाग जातो 3 किंवा 2न, 2न देऊया. 2 90चे निम्मे येतात 45, म्हणून 45 लिहूया. 45ला 2ने भाग जात नाही. पुढची मूळ संख्या आहे 3. 3 भाग देण्यासाठी घेऊया. तर 3च्या कसोटीनुसार या संख्येमधील अंकांची बेरीज ही 3च्या पटीत आहे का ते बघूया. तर 4 आणि 5 या दोन अंकांची बेरीज येते 9 आणि ती 3च्या पटीत आहे म्हणून ह्या 45ला सुद्धा 3ने भाग जातो. देऊया. 4ला भाग देऊया पहिल्यांदा. 3 1 3, भाग गेला एकाचा तो लिहिला, बाकी पण 1 उरली, एकावरती 5 15, 3 5 15. आणि आता 15 तर सोपं झालं आहे, 3 5 15 आणि 5 1 5. याप्रमाणे 2 3 3 आणि 5 असे 90चे अवयव आपल्याला मिळालेले आहेत. लिहूया 2 3 3 आणि 5. आता 100चे अवयव आपल्याला पडायचे आहेत. 100, 100ला भाग जातो 2न, देऊया. 2न भाग देणं म्हणजे निम्मे करणं. 100चे निम्मे होतात 50. 50लाही पुन्हा 2नेच भाग जातो, देऊया. आणि 50चे निम्मे 25. 25 ही जी संख्या आहे हिला आता काय 2ने भाग जात नाही, 3च्या पाड्यात नाही म्हणून 3ने भाग जात नाही, म्हणून आपण 5च्या पाड्यात आहे म्हणून 5ने भाग देऊया. ती 5व्या क्रमांकाला आहे म्हणून 5 5 25 असा भाग गेला. आणि 5 ही संख्या मूळ संख्या आहे म्हणून तिला आपण 5नेच भाग देऊया. आणि म्हणून 100चे मूळ अवयव आले 2 2 5 5, 2 2 5 5. आता 160चे मूळ अवयव घेऊया. पहिल्यांदा 2ने भाग जातो म्हणून 2ने भाग देऊया. आणि 2ने भाग देणं म्हणजे संख्येचे निम्मे करणं. 160चे निम्मे होतात अर्धे, 80. 80ला पण 2ने भाग जातो म्हणून बेचोक 8, बे शून्य शून्य. पुन्हा 2ला जातो 2ने भाग जातो 40ला म्हणून देऊया. बे दुने 4, बे शून्य शून्य. ह्या 20ला पण 2नेच भाग जातो, बे एक बे, बे शून्य शून्य. ह्या 10ला पण 2ने भाग जातो, बे पंचे 10. आणि 5ला मात्र 5नेच पूर्ण भागतो म्हणून 5 1 5, म्हणजे 160चे अवयव आले 2 2 2 2 2 आणि 5. म्हणजे 2 किती वेळा? 1 2 3 4 आणि 5. 5 वेळा 2 आणि 1 5 वेळा. मग घेऊया 2 1 2 2 2 2 1 2 3 4 5, म्हणजे 2 5 वेळा लिहून झाले. आता 5 एक वेळा लिहायचं आहे. आता आपण 90, 100 आणि 160 या तीनही संख्यामध्ये ज्या सामायिक अशा अवयव आलेले आहेत ते आपण घेतोय. 2 2 2 हे सगळीकडे आहे म्हणून 2 लिहिला. नंतर 3 इथे आहे पण खालील दोन्ही संख्येमध्ये नाही म्हणून त्याला सोडून दिला आपण. नंतर पुढचा 3 काय यालाच नाही तर याला कुठून येणार म्हणून ते सोडून दिला. आणि नंतर मग हा जो काय 5 आहे हा तीनही संख्यामध्ये येतोय बघा, इथे इथे इथे, म्हणून त्यालाही आपण घेतलेला आहे. आणि 5 म्हणजे बघा हे 3 सगळीकडे नाही, हा 3 सगळीकडे नाही, किंवा हे 2 इथे 4 वेळा शिल्लक असूनसुद्धा वर नसल्यामुळे आपल्याला ते सामायिक घेता येत नाहीत. म्हणून 2 आणि 5 हेच फक्त ह्या तिन्ही संख्यांचे 90, 100 आणि 160चे सामायिक अवयव आहेत, त्यांचाच गुणाकार आपण घेतोय आणि तो म्हणजे आपला ह्या तीन संख्यांचा मसावी असेल.